निश्चित करणार आहोत. आपला भुवनेश्वर भाग हा टोटल घराघरातून त्याच्या पाठीशी उभा आहे. जसं तुमच्या पाठीशी उभा आहे तसं त्यांच्या पाठीशी पण उभा आहे. आज आमची एवढीच मागणी आहे की आमच्या तरुणांना कुठेतरी एक संधी द्यावी, अशीच एक विनंती आहे तुमच्याकडे.
भुवनेश्वर जिल्हा परिषद गटात नवा ट्विस्ट. भुवनेश्वर, निवी, वरसे येथील तरुणांनी एकत्र येत ग्रामपंचायतीचे माजी सरपंच राहिलेल्या श्री अमित लक्ष्मण मोहिते यांच्या भुवनेश्वर जिल्हा परिषद गटाची उमेदवारीची केली मागणी. तरुण, तडफदार, असामान्य नेतृत्व श्री अमित लक्ष्मण मोहिते भुवनेश्वर गटाचे प्रबळ दावेदार. तरुणांसह ज्येष्ठ कार्यकर्ते, नागरिकांनी एकत्र येत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपप्रदेश अध्यक्ष श्री मधुकर पाटील यांच्याकडे केली मागणी. तरुण आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा एकमुखी आवाज – भूमिपुत्र अमित मोहितेच हवे. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील भुवनेश्वर जिल्हा परिषद गटात सध्या राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. एकेकाळी या गटात अनेक नेत्यांच्या नावाची जोरदार चर्चा होती, पण आता तरुण आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा एकमुखी आवाज – अमित मोहितेच हवे. भुवनेश्वर, निवी आणि वरसे या गावातील नागरिक, तरुण आणि कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन ग्रामपंचायत वरसेचे माजी सरपंच श्री अमित लक्ष्मण मोहिते यांच्या उमेदवारीची मागणी केली आहे. सरपंच पदावर असताना मोहिते यांनी गावपातळीवर अनेक विकास कामे केली. रस्ता, पाणी पुरवठा, शिक्षण, शेतीसाठी सिंचन योजना अशा अनेक उपक्रमांमुळे त्यांच्या कामाची ठसठशीत छाप जनतेच्या मनावर बसली आहे. त्यांचा लोकसंपर्क आणि कामाची प्रामाणिकता यामुळे नागरिकांचा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. या मागणीसाठी कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपप्रदेश अध्यक्ष मधुकर पाटील यांची भेट घेऊन औपचारिक विनंती केली आहे. दरम्यान मोहिते यांच्या नावाची चर्चा सुरू होताच तालुक्यात राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. आता सगळ्यांच्या नजरा आहेत पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांच्याकडे, कारण अमित मोहिते हे त्यांच्या आवडीचे, विश्वसनीय आणि तरुण नेतृत्व म्हणून ओळखले जातात. विकास कामांची छाप, भूमिपुत्र असण्याचा अभिमान आणि जनतेचा विश्वास या तिन्ही गुणांमुळे अमित मोहिते हे भुवनेश्वर गटाचे सर्वात बलाढ्य दावेदार ठरत आहेत. प्रतिनिधी अक्षय जाधवसह Tej Marathi news, Roha, Raigad.
निवडणुका आहेत, तरुण असतील, जुने असतील, सगळे कार्यकर्त्यांना निवडणुकीला आपल्याला संधी मिळावी अशी प्रत्येकाची रास्त अपेक्षा असते. त्याच्यातून त्यांनी कार्यकर्त्यांनी मागणी केली तर त्याच्यात काय अडचणीचा काय असेल आहे असं काय वाटत नाही. कारण प्रत्येकाला प्रत्येकजण हा कार्यकर्ता मोठा होण्यासाठी पक्षामध्ये जागा निर्माण करण्यासाठी झटत असतो. त्या पद्धतीने त्याची मागणी आलेली असेल तर ती स्वागतार्ह आहे. शेवटी निर्णय घेणारे जे आमचे आहेत ते पक्षाचे प्रमुख माननीय खासदार सुनील तटकरे साहेब आहेत. त्यांच्याकडे ज्या पद्धतीने जे उमेदवार असतील त्यांची सगळ्यांची नावं घेऊन एकत्र बसून मग ज्या त्याच्यामध्ये जो नाव ठरेल त्या पद्धतीने पुढचा उमेदवार पक्षाच्या दृष्टीने असेल आणि तो आम्ही सगळेजण त्या पद्धतीने साहेबांनी दिलेल्या उमेदवाराचं काम सर्वजण करू.
साहेबांच्या. आणि आम्ही ते काम करणार.
हे ग्रुप ग्रामपंचायत वरसेमध्ये सर्व प्रतिष्ठित सन्माननीय सदस्य, सरपंच, उपसरपंच, सर्व सन्माननीय सदस्य, ज्येष्ठ कार्यकर्ते आणि सर्व मित्रपरिवार. साहेब, आम्ही तुमच्याकडे यासाठी आलेलो आहोत की आमचे मित्र तरुण तडफदार आणि ग्रामपंचायतचा 9 वर्षाचा दांडगा अनुभव असलेले व्यक्तिमत्व आणि आमचे सर्वांचे एक जिवलग मित्र म्हणून आणि एक वर्ष का होईना पण तुमच्या आशीर्वादाने सरपंच पदाचा चांगला मान त्यांनी भूषवलेला आहे, चांगलं कार्य काम त्यांनी केलेलं आहे.
या
अशा व्यक्तीला सुद्धा भुवनेश्वर जिल्हा गट म्हणजे भुवनेश्वरमधून भुवनेश्वर उमेदवारी आहे भुवनेश्वर जिल्हा परिषदची, त्या परिषदमधून आमचे मित्र सन्माननीय माजी सरपंच श्री अमित शेठ
खुर्ची घे, ये इकडे बस.
आहे.
मोहिते यांना जिल्हा परिषद ही उमेदवारी मिळावी, त्यांना सुद्धा या संधीचं सोनं करता यावं, आमच्यासारख्या तरुणांना एक कुठेतरी संधी मिळेल अशी आशा आणि अशा संधीचं सोनं करण्याकरता एक तरुण तडफदार आणि सर्वांच्या हाकेला धावून जाणारा, सर्वांच्या सुखदुःखात असणारा एक तरुणांची फळी त्यांच्या बाजूने आहे, असे आमचे माजी सरपंच म्हणून त्यांनी अतिशय उत्तम काम केलेलं आहे आणि त्यांना एक संधी तुमच्यामार्फत मिळावी.
थांबा, थांबा, येणार नाही.
माननीय सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेबांकडे, अनिकेत भाईंकडे, आदरणीय ताईंकडे आणि आपल्याकडे आम्ही अशी मागणी करतो की जिल्हा भुवनेश्वर जिल्हा उमेदवारी जी काय आहे भुवनेश्वर गट, त्या जिल्हा परिषदची जी काही उमेदवारी आहे ती आम्हाला मिळावी अशीच आपल्याकडे नम्र विनंती.